Woke up late, missed the morning glaze, but the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets, no plan, chasing vibes like seashells in the sand. Radio hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag. Today's for us, no time to lag. Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go. Every step a beat we can make. Life's a tune, sing it till we break. Ooh.
Khandvi बनवायला एक वाटी बेसन घेतलं आहे आणि त्याच मापाने एक वाटी दही घेतलं आहे. दही जेवढं आंबट असेल तेवढी छान khandvi होते. थोडं आंबटच दही घ्यायचं आहे. हे दोन्ही मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे बारीक. म्हणजे सर्वमध्ये आणि दह्यामध्ये जे गोळे असतात ते सर्व मिळून येतील. त्यातच ही हिरवी मिरची टाकते मी 2 आणि आल्याचा थोडासा तुकडा टाकते अर्धा इंच आणि याच्यात पाणी घालून असं बारीक पेस्ट करून घेणार आहे. सर्व झाकण लावून बारीक पेस्ट करून घेते आहे. अशी छान बारीक आपण पेस्ट करून घेतली आहे फिरवून. सर्व मिरची वगैरे आलं सर्व आपलं चांगलं वाटलं आहे. आता खाली भांडं घेऊन असं गाळणीवर ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय आतमध्ये मिरचीचे तुकडे वगैरे किंवा आल्याचे तुकडे राहिले असतील तर सगळे वेगळे होतील. असं सर्व गाळून घेतलं आहे. मिक्सरचं भांडं धुवून पण त्यात थोडं पाणी टाकले मी अर्धा कप. हा जो चोथा राहिला आहे तो बाजूला काढून टाकायचा आहे मिरचीचा आणि आल्याचा.
असं आपल्याला पातळ, एवढं पातळ ठेवायचं आहे अंदाजाने पाणी टाकून. आता त्यात मी मीठ आणि हळद टाकते पाव चमचा. हिंग पण तुम्ही टाकू शकता, म्हणजे पोटाला वगैरे त्रास होत नाही हिंगामुळे. पाव चमचा हिंग जर तुमच्याकडे असेल तर ते पण टाकू शकता हिंग. हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. एवढंच पातळ ठेवायचं आहे. आता एका ताटाला आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. जे ताट आपल्या कढईत वगैरे वाफेवर स्टीम करण्यासाठी राहील असं ताट घ्यायचं आहे मापाचं. मी पाणी तापायला ठेवलं आहे आधीच. आता याला तेल लावून पूर्ण ग्रीस करून घेते ताटाला, म्हणजे खाली आपली खांडवी चिकटणार नाही. सर्व बाजूनी कडाने पण तेल लावून घ्यायचे व्यवस्थित. त्याच्यात हे आपण बनवलेलं मिश्रण टाकायचं आहे. असं एक एक चमचा करून असे 2 चमचे मी ह्याच्यात हे मिश्रण टाकते आणि व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आता जे पाणी तापायला ठेवलेलं त्याच्यात ही डिश ठेवते मी. पाण्याला पण आपल्या छान उकळी आली आहे. त्याच्याखाली मी स्टँड ठेवलं आहे, कढई त्याच मापाची ठेवली आहे, म्हणजे ताटली आतमध्ये त्याच्या राहील अशी. त्याच्यावर आता झाकण ठेवून आपल्याला 5 ते 10 मिनिटात आपली ही खांडवी रेडी होते. आधी 5 ते 10 मिनिटातच छान अशी स्टीम झाली आहे. फोक घालून मी अशी चेक करून बघते थोडी, बघू शकता एकदम फोक साफ येतोय, म्हणजे छान अशी खांडवी झाली आहे ही. थोडा वेळ थंड करायला द्यायचे. थंड झाल्यावर अशी सुरीने मी त्याला थोड्याशा अशा चिरा पाडते, म्हणजे लगेच निघून येईल. असं साईड आपली उकटते छान. अशा साईडने आधी काढून घ्यायचे आहेत. साईडने काढून घेतल्यावर अशी उलटी करून घेणार आहे मी, म्हणजे वरची आपली सॉफ्ट अशी बाजू वरच्या साईडला येईल. उलटी करून त्याला असं रोल करून घ्यायचं आहे. असा छान असा रोल झाला आहे, बघू शकता छान अशी खांडवी आपली रेडी आहे. आता एका डिशमध्ये मी अशा ठेवते, सर्व बनवून घेते. आता हे साईडचं जर तुम्हाला काढायचं असेल तर साईडचं थोडंसं काढून पण टाकू शकता. आता ही दुसरी बनवून घेते मी. उलटं करून घ्यायचं आपल्याला आणि मग त्याची गुंडाळी करायची आहे, म्हणजे जी ओबडधोबड बाजू आहे ती आतल्या साईडला जाते आणि एकदम स्मूथ आणि सिल्की अशी साईड वरच्या साईडला राहते, म्हणजे ती दिसायला पण खूप छान दिसते, एकदम दुकानामध्ये अशी ठेवलेली असते त्याप्रमाणे. अशी आपली 4 ते 5 खांडवी एका ताटामध्ये आपल्या रेडी झाल्या. आता दुसऱ्या पण ताटाला मी असं तेल लावून घेते.
त्याच्यावर पण 2 चमचे एवढं बॅटर टाकणार आहे. सेम साईजच्या आणि सेम मापाच्या अशा ताटल्या असल्या तर त्या 2-3 तयार ठेवायच्या तेल लावून, म्हणजे फटाफट 5-5 मिनिटात अशी खांडवी रेडी होते. आता हे दुसऱ्यांदा ठेवलं आहे मी कढईमध्ये, त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. अशी 7 मिनिटातच आपली खांडवी रेडी आहे, बघू शकता तुम्ही. आता ही थंड करायला ठेवूया, तोपर्यंत आपण चटणी बनवूया. चटणीसाठी कोथिंबीर घेतली मी भरपूर, त्यात मीठ टाकते, हिरव्या मिरच्या टाकल्या 2-3, थोडासा आल्याचा तुकडा टाकला आहे आणि स्वच्छ पाणी टाकले प्यायचं. अशी बारीक वाटून घ्यायची चटणी, छान अशी तिखट चटणी बनते आपली. वाटीत एका काढून घेते, छान बारीक झाली आहे चटणी. आता ही खांडवी पण आपली थंड झाली आहे, त्याला आपण कट करून घेऊया आणि रोल करून घेऊया खांडवीचे. आणि असं कट केलं आहे मी. आता ही वरची बाजू छान अशी तुळतुळीत झाली आहे, ती आपल्याला वर ठेवायची आहे, म्हणून उलटी फिरवून मी खालची साईड आतमध्ये फोल्ड केली आहे. असा रोल करून घेतला आहे छान असा खांडवीचा. आता हा दुसरा पण रोल करून घेते. असे सर्व रोल करून घेते मी. साईडच्या कडा मी काढल्या नाही आहेत, त्यातच सर्व रोल करून घेते. तुम्हाला जर साईडच्या कडा कापून वेगळ्या ठेवायच्या असेल तर त्या वेगळ्या ठेवू शकता आणि मग रोल करून घ्या, म्हणजे स्क्वेअर असे पीस होतात. असे सर्व रोल झालेत आपले करून. आता आपण याला वरून फोडणी देऊया. आता फोडणीसाठी कढई ठेवली आहे मी छोटी, त्यात तेल टाकले 1 चमचा, मोहरी टाकले, मोहरी छान तडतडायला द्यायचे. मोहरी तडतडली की त्यात हिरव्या मिरच्या टाकते, ह्या 2 ते 3 मी बारीक कापून घेतल्यात, आणि कढीपत्ता टाकते आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि ही गरमागरम फोडणी आपली खांडवीवर घालायची आहे. त्याच्यावर थोडं किसलेलं खोबरं घालते मी आणि कोथिंबीर घालून अशी सर्व केली आहे चटणीबरोबर हिरव्या खांडवीची रेसिपी. कशी वाटली तुम्हाला ही झटपट आणि इन्स्टंट अशी एकदम सोप्या पद्धतीत बनवलेली खांडवी? कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.